कंबाईनच्या परीक्षेमध्ये दुष्काळ कमिशनवर 2 वेळा प्रश्न विचारला गेला. लक्षात घ्या, या संबंधी महत्वाचा मुद्दा लक्षात असू द्या. ब्रिटिशांच्या काळामध्ये भारतात एकूण 8 दुष्काळ आले आणि या 8 दुष्काळ निवारणासाठी इंग्रजांनी एकूण 5 दुष्काळ कमिशन गठीत केले. लक्षात घ्या, पहिला कमिशन कर्नल स्मिथच्या नेतृत्वाखाली 1860 साली गठीत करण्यात आला. त्यानंतर जॉर्ज कॅम्बेल जे आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली 1866 साली दुसरा कमिशन या ठिकाणी स्थापन झालं. लक्षात घ्या, लॉर्ड लिटनच्या कार्यकाळामध्ये रिचर्ड स्टॅची यांच्या अध्यक्षतेखाली 1878 ला दुष्काळ कमिशन स्थापन केलं गेलं. याच कमिशनच्या शिफारसीनुसार दुष्काळ संहिता 1883 साली इंग्रज सरकारनं निर्माण केली. लक्षात घ्या, 1896 साली जेम्स लायलच्या नेतृत्वाखाली चौथा दुष्काळ कमिशन या ठिकाणी गठीत केलं गेलं आणि लॉर्ड कर्झनच्या कार्यकाळामध्ये अँटोनी मॅकडोनाल्डच्या अध्यक्षतेखाली 1899 ला पाचवं दुष्काळ कमिशन या ठिकाणी गठीत केलं गेलं. या कमिशननं काही महत्वाचे रिपोर्ट या ठिकाणी दिले. तर त्याचं म्हणणं असं होतं, या ठिकाणी जर दुष्काळ आला तर दुष्काळ निवारणाची जबाबदारी केवळ सरकारची नसून लोकांचा सहभाग देखील दुष्काळ निवारणासाठी असला पाहिजे. याचबरोबर याने भूमिका अशी घेतली, जर दुष्काळ निर्माण झाला तो दुष्काळ निवारण्यासाठी famine कमिशनर म्हणजेच दुष्काळ आयुक्ताची नियुक्ती करा आणि ज्याद्वारे या ठिकाणी दुष्काळ लवकर निवारण या ठिकाणी होऊ शकतं. याचबरोबर दुष्काळामध्ये ज्या ज्या लोकांची नोकरी गेलेली आहे किंवा जे जे लोक बेरोजगार झालेले आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून मग याच कमिशनच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेचा प्रस्ताव आला, जो कर्झनच्या काळामध्ये पूर्णत्वास आला. बेरोजगार